जयकुमार गोरेंवर विनयभंगाचा आरोप करणाऱ्या महिलेलाच खंडणी प्रकरणात अटक करण्यात आली आहे. एक कोटींची खंडणी स्वीकारताना महिलेला अटक करण्यात आली. गोरेंवर आरोप करणारी महिलाच खंडणीखोर निघाल्यामुळं या प्रकरणाला आता वेगळं वळण मिळालेलं आहे. त्यावरून राजकीय वर्तुळात देखील प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत. पाहूयात.
जयकुमार गोरेंवर आरोप करणारी महिला अटकेत. एक कोटींची खंडणी स्वीकारताना रंगेहात पकडलं. आरोप करणारी महिलाच खंडणीखोर निघाली. जयकुमार गोरे आरोप प्रकरणात मोठा ट्विस्ट आलाय. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंवर गंभीर आरोप करणाऱ्या महिलेलाच खंडणी प्रकरणात अटक करण्यात आली. हे प्रकरण मिटवण्यासाठी महिलेनं तीन कोटींच्या खंडणीची मागणी केली होती. त्यामधल्या एक कोटींची रक्कम स्वीकारताना महिलेला अटक करण्यात आली. सातारा गुन्हे शाखेनं महिलेला अटक केली. आरोप करणारी महिलाच खंडणी मागत असल्याचं उघड झाल्यानं खळबळ उडाली. यावरून आता विरोधकांनी गोरेंवर निशाणा साधलाय. कायद्याचा गैरवापर होत असल्याचं खासदार संजय राऊतांनी म्हटलं, तर महिलेला देण्यासाठी एक कोटी रुपये आले कुठून असा सवाल आमदार रोहित पवारांनी विचारलाय.
ज्या प्रकारे तुषार खरातला अटक केली त्याच प्रकारे त्या महिलेला अटक केली. कायद्याचा पूर्णपणे हा गैरवापर आहे. Misuse of power. Police, Maharashtra हे Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखाली पोलीस स्टेट बनलेलं आहे. पोलीस काही करतात आणि पोलिसांना कोणते आदेश दिले जातात.
तीन कोटी हा आकडा खूप मोठा आहे आणि एक कोटी आकडा सुद्धा तिथं मोठा आहे. आता असं घटकाभर धरू की जे टी व्हीवर दाखवलं जाते ते खरे, पण मग एक कोटी रुपये दिले कशाला? मग त्या महिलेली त्याच्या महिलेकडे काय होतं असं की त्यासाठी तुम्हाला पैसा द्यावा लागला, ते सुद्धा एक कोटी रुपये आले कुठून असाही प्रश्न त्या ठिकाणी होतो. तुम्ही जर धुतल्या तांदळासाठी सारखा एकदम स्वच्छ आहात तर अशा प्रकारे जर कोणी त्या ठिकाणी पैसे मागत असेल, काहीच पुरावा नसेल तर दुर्लक्ष करून जे काय योग्य पद्धत आहे, अधिवेशन असू द्या नाही तर पोलीस प्रशासन, या पद्धतीने जे काय करता आलं असतं ते तुम्हाला करता आलं असतं.
विरोधकांचं असेल तर तक्रार करणाऱ्याच्या बाजूनं कारवाई होते आणि सत्ताधारी असल्यास तक्रारदारावरच कारवाई होते अशी टीका बच्चू कडूंनी केली आहे. तर महिलेनं खंडणी घेतली असेल तर नक्कीच त्याबाबत कारवाई केली जाईल असं आमदार अमोल मिटकरींनी म्हटलंय.
तुम्ही जर प्रकरण पाहिले ना सगळे तपासून, विरोधकातले असले तर मग तक्रार करणाऱ्याच्या बाजूने निकाल कारवाई होते आणि सत्तेतला असला तर जो तक्रार करते त्याच्यावरच कारवाई होते. हे तुम्ही दहा वीस वर्षातलं चित्र पहा.
न्याय कशा प्रका-, प्रकारे कसा सत्तेच्या भोवती फिरतं त्याचे उत्तम उदाहरण आपण पाहतो आहे. त्याच्यातलं हे एक उदाहरण आहे.
मला त्याबद्दल अद्याप तरी माहिती नाही, पण जर त्या महिलेला खंडणीच्या प्रकरणात आरोप केला म्हणजे अटक केली असेल तर नक्कीच का अटक केली, खंडणी कशाकरता घेतली याची सर्व शहानिशा होईल आणि सभागृहामध्ये तो मुद्दा आल्यानंतर त्यावर बोलणं अधिक सोयीस्कर राहील.
खंडणीचा हप्ता देण्यासाठी एक कोटी रुपये इतके पैसे आले कुठून, असा सवाल खासदार सुप्रिया सुळेंनी उपस्थित केलाय.
मला गंमत अशी वाटते की खंडणी कसली, कुठली, काय, आणि तुम्हीच सांगताय मला, मला काही त्याच्याकडे म्हणजे माझे प्रूफ माझ्याकडे नाही, मी तुमच्या विश्वासाच्या नात्याने हे स्टेटमेंट करते. एक कोटी रुपये त्या महिलेला दिले, एक कोटी रुपये कॅश देणाऱ्याकडे आलेच कुठे? ह्याच देशाने, ह्याच सरकारने, ह्याच डबल इंजिन सरकारने नोटबंदी केली ना. मग जर ह्याच सरकारने नोटबंदी केली आहे तर एक कोटी रुपये कॅश आलाच कुठून? मला महत्वाचा पुढचा विषय वाटतोय. एक तर या महिलेने नक्की मागितले का, का सरकारचा काही खोटा नाटा खेळ आहे, हे स्पष्टीकरण सरकारला द्यायला लागेल. आणि दुसरी गोष्ट, नक्की त्या महिलेकडे काय मिळालं का, त्या महिलेच्या पिशवीत ते टाकलं का काय, हा खूप गंभीर विषय आहे. त्याच्यामुळे हे आरोप आम्हाला कळले पाहिजेत कोणी केलेत आणि एवढा एक कोटी रुपये कॅश हे आले कुठून ह्याची ईडी सीबीआयची चौकशी झाली पाहिजे.
जयकुमार गोरेंच्या विरोधात आरोपी महिलेनं उपोषणाची तयारी केली होती, पण आता तीस महिला खंडणीच्या आरोपात अडकली. एक प्रकारे जयकुमार गोरेंना हा मोठा दिलासा मानला जातोय. साताऱ्याहून तुषार तपासेसह ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास, मुंबई.